पाणी तांबडं झालेलं आहे, खाली पडलेलं आहे, ते अंड बाहेर पडलं आणि तेवढ्यात एक बगळा आला आणि बगळ्याचा पाय त्या अंड्याला लागला. पाय लागल्याबरोबर त्यातनं ते बाळ बाहेर आलं. ते कोण होते माहिती आहे का? मच्छिंद्रनाथ महाराज.
मच्छिंद्रनाथ.
हा, हे बघा, पाच पर्वकाळ आहे संप्रदायामध्ये. पूर्वविशेष भागवत धर्मी, रामनवमी, कृष्णाष्टमी, वामन जयंती, नृसिंह जयंती आणि शेवटी उत्तमा उत्तमा शिवरात्र. हे पाच उपवास सांगितले. आणि वर्षाच्या चोवीस एकादशी, चोवीस अधिक पाच किती झाले?
एकोणतीस.
एकोणतीस उपवास जो धरतो तो पंढरपूरचा वारकरी. आणि वारकरी संप्रदायाची परंपरा, ही वारकरी संप्रदायाची ज्ञानगंगा सोमेश्वर भगवंतापासून आहे. एक शिष्य एक गुरु परंपरा, ही ज्ञान परंपरा फार मोठी व्यापक आहे. एका दिवशी भगवान शंकर आणि पार्वती माता एका नदीच्या सरोवराच्या काठी त्या ठिकाणी बसलेले आहेत. ज्ञानोबाई वर्णन करतात, शिरसिंधूच्या परिसरी शक्तीची आकर्ण कोहोरी नेनो त्रिपुरारी काही सांगितलंय. त्या ठिकाणी बसले होते आणि पार्वती माता म्हटली, मालक फार तुमच्याकडे दिव्य ज्ञान आहे, गुह्य ज्ञान आहे, मला ते सांगा. हे लोकांताच सांगता येत नाही, एकांतात सांगावं लागतं, एकांतात जाऊन. म्हणून ते नदीच्या ठिकाणी बसले. ज्ञान सांगत असताना पार्वती माता हुंकारा देत होते. आता आपल्याकडे पद्धत आहे, कोणी काही बोलत असेल तर हुंकारा द्यायचा आहे का नाही पद्धत तुमच्याकडे? हा. कोण काही घरात गोष्ट सांगत असेल लहान लेकराला, आजी, त्याचा हुंकारा दिला पाहिजे असं. हा. भगवान शंकर सांगत होते दिव्य आणि गुह्य ज्ञान. पार्वती माता हुंकारा द्यायच्या, पण झालं असं त्यांना झोप लागून गेली. झोप लागल्यानंतर हुंकारा तर येत होता, भगवान शंकर ते दिव्य गुह्य ज्ञान सांगत होते. ध्यानातून बाहेर आले, पाहिलं समोर पार्वती बसलेली आहे. कारण पार्वतीला एवढं ते अवघड ज्ञान ऐकून झोपच लागली आई. पाहिलं हुंकारा तर येतोय, पण येतोय कुठून? इकडं पाहिलं तर पाण्यामध्ये, त्या नदीच्या पाण्यामध्ये एक मासा होता. तो मासा हुंकारा देत होता. भगवान भोले बाबा तापले, हातामध्ये त्रिशूळ घेतलं, राग आला, त्याने फेकून मारलं, सपकन दिसे नाही. ते माशाच्या पोटामध्ये गेलं, त्याच्या पोटामध्ये जाऊन छेद केलं. हा, आतमध्ये कोण होतं माहितीये का? कोण होतं?
मच्छिंद्रनाथ.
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 बघा त्यांचा कान फाटलेला आहे. मच्छिंद्रनाथाचा जन्म कसा झाला ऐका. उपरिचय वसू आकाश मार्गाने जात होते. समोर एका उर्वशीला पाहिलं आणि त्यांचं वीर्य गळालं, पाण्यात पडलं. त्या मासुळीने गळालं आणि ते पोटामध्ये गेलं आणि त्यामध्ये एक अंडा तयार झाला.
आणि ते जखमी अवस्थेतलं ते त्रिशूळ लागलेलं, जखमी अवस्थेमध्ये ते अंड्याला लागलं, कान फटल्या गेला आणि ते जखमी अवस्थेत ती मासोळी एका नदीच्या त्या काठावरती येऊन पडलेली आहे. पाणी तांबडं झालेलं आहे, खाली पडलेलं आहे, ते अंड बाहेर पडलं आणि तेवढ्यात एक बगळा आला आणि बगळ्याचा पाय त्या अंड्याला लागला. पाय लागल्याबरोबर त्यातनं ते बाळ बाहेर आलं. ते कोण होते माहिती आहे का? मच्छिंद्रनाथ महाराज.
मच्छिंद्रनाथ.
तेवढ्यात एक कोळी आला, त्याला लेकरं बाळ नव्हते, संतती नव्हती. त्यांनी पाहिलं ते पोरग पडलेलं, रडत होतं लहान, उचललं ते मच्छिंद्रनाथाला, उचललं आणि आपल्या घरी घेऊन गेले. हा, आणि त्याला तो व्यवसाय शिकवू लागले आपला, कोणता? मासे पकडण्याचा. हा, पण ती गंमत अशी झाली, त्याचा बाप मासे पकडायचा आणि मच्छिंद्रनाथ महाराज असे धरायचे आणि पुन्हा टाकून द्यायचे. ते बापाला राग आला, त्याचं टेम्परेचर वाढलं, म्हणे काय म्हणे मी एवढ्या ताकदीने एवढं जाळे टाकून मासे पकडतोय आणि हा धरतून पुन्हा पाण्यात टाकतो. चल चालता हो चालता हो शब्द उच्चारल्यानंतर मच्छिंद्रनाथ तसेच तपश्चर्या करण्याकरता पुढे गेले. जंगलामध्ये अरण्यामध्ये तपश्चर्या करू लागले. मच्छिंद्रनाथांनी पुढे बोध कुणाला केला?
गोरक्ष.
मच्छिंद्रनाथ बोध गोरक्षाशी केला. गोरक्ष वळाला गहिनी प्रती गहिनी प्रसादे निवृत्ती दातार आणि ज्ञानदेवा सार सोजविले.
चोजविले.
हा, माझ्या माऊलीने मग सगळ्यांना या विश्वाला त्या ठिकाणी ज्ञान प्रदान केलं आहे. हे भगवान भोलेनाथाचं हे ज्ञान आहे, ही ज्ञान परंपरा आहे. भगवान शंकराचं जीवन एवढं आकाशाच्या उंचीचं एवढं व्यापक आहे. हा, म्हणून भगवान शंकराची भक्ती करा, त्याचा परमार्थ करा, तो तुमच्या संसाराच्या अडचणीतून मार्ग काढल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला
विठाला
पुंडलिक वरदा. हा, त्याची भक्ती करण्याकरता, त्याचा परमार्थ करण्याकरता त्या विश्वनाथाचा खऱ्या अर्थाने त्याने आपल्याला हे शरीर दिलंय, मनुष्य शरीर. हा, हे मिळालंय साडेतीन हाताचं, हे साडेतीन हाताचं आहे. हा, तुम्ही म्हणता ना महाराज, बाळासाहेब महाराज खरंच साडेतीन हाताचं आहे का? प्रश्न निर्माण होईल, शंका होईल, पण सांगतो, तुमचं शरीर तुमच्या हाताने मोजलं असं एक दोन आणि तीन तर साडेतीन भरतंय, आणि माझ्या हाताने मोजलं तर भरणार नाही. हे मॉडेल मिळालं आपल्याला, देवाने दिलंय त्याची भक्ती करण्याकरता. हे मिळालंय भगवंताची भक्ती करण्याकरता, त्या सोमेश्वर भगवान परमात्म्याची भक्ती करण्याकरता, देवाचा परमार्थ करण्याकरता हे शरीर आपल्याला मिळालंय. देवे दिला देह भजन गोमटा तोया झाला फाटा बाधिकेचा.
भजन गोमटा अधिकेचा.
ह्या देह मिळालाय आपल्याला भोजनाकरता. झोपले काय? कशा करता मिळाला? भजना करता मिळाला. हे मिळालंय आपल्याला. मी करंट तपासत असतो बरं का अधून मधून. विठाला विठाला.
विठाला.
हो.